नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल अँटी करप्शन ब्युरो रायगडच्या पथकाने रायगड जिल्हा परिषदेच्या अर्थ विभागामध्ये धाड टाकून लाच देताना 3 आरोपींना रंगेहात इथं मित्रांनो पकडलेला आहे. तर ते आरोपी कोण आहेत मित्रांनो, ते पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. पहिला आरोपी आहे मित्रांनो, आरोपी लोकसेवक आशिष मदन कांबळे, वय वर्षे 36, कनिष्ठ सहाय्यक लेखा, वित्त विभाग, वर्ग क्रमांक 3चा हा मित्रांनो कर्मचारी आहे रायगड जिल्हा परिषदेमध्ये. दुसरा आहे दिलीप रामचंद्र कावजी, वय वर्षे 56, पद शिपाई, वर्ग 4चा वित्त विभागचा जिल्हा परिषदेचा कर्मचारी आहे. आणि एक खाजगी इसम आहे विलास भिकाजी ढेबे, वय वर्षे 29, खाजगी ठेकेदार आहे. तुम्ही त्याचा फोटो बघू शकता, बाकीचे फोटो माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत. तर मित्रांनो, नक्की काय प्रकरण आहे ते मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. MS construction Wadkhal यांना केंद्र शासनाची जल जीवन मिशन या योजनेअंतर्गत 2022-23 साली मौजे शेणे, तालुका पेण, जिल्हा रायगड या ठिकाणी नळ पाणी पुरवठा करण्याचे कंत्राट मिळालेले होते. सदरचे काम करण्यास त्यांना वेळ नसल्याने या कामासंदर्भात लागणारी सर्व कायदेशीर प्रक्रिया व इतर कामकाज करण्याचे अधिकार व पत्र तक्रारदार पुरुष 31 वर्ष यांना देण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने संबंधित पाणीपुरवठा योजनेचे काम पूर्ण ज्याप्रमाणे होईल त्यानुसार MSS construction यांना मंजुरी निधीपैकी देयके देण्यात आले आहे. सदरचे काम दिनांक 15/7/2025 रोजी पूर्ण करण्यात आलेले होते. त्यापैकी उर्वरित 69 लाख रुपयाचे बिल मंजूर करून घेण्यासाठी तक्रारदार यांनी वारंवार जिल्हा परिषद कार्यालय अलिबाग येथे पाठपुरावा केलेला होता. आज दिनांक 22/8/2025 रोजी उर्वरित 69 लाख रुपयांचे बिल मंजूर करून घेण्यासाठी लोकसेवक दिलीप रामचंद्र कावजी यांनी 35,000 रुपये लाचेची मागणी करून केलेली होती. परंतु तडजोडीअंती 25,000 रुपये लाचेची रक्कम कारवाई दरम्यान स्वीकारली व स्वीकारून लाचेची रक्कम कार्यालयातील त्यांचे सहकारी आशिष कांबळे, कनिष्ठ सहाय्यक लेखा विभाग यांच्याकडे दिली असता त्यांनी ती लाचेची रक्कम खाजगी इसम विलास भिकाजी ढेबे यांच्याकडे सुपूर्द केली. त्यामुळे सदर सापळा कारवाईमध्ये 2 लोकसेवक व खाजगी इसम यांना लाचेच्या रक्कमेसह ताब्यात घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही बातमी आहे. हे तुम्ही कदाचित काही न्यूज पोर्टलला पाहिली असेल.
परंतु आज ह्याच्यावर बातमी करायला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून मित्रांनो एक छोटीशी बातमी बनवत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जी रायगड जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदेमध्ये तिथले जर कर्मचारी जी विकास कामे आहेत त्या विकास कामांच्या देयकासाठी जर काही अशा पद्धतीने लाच मागत असतील तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. जे विरोधक कोणी असतील त्यांनी तातडीने ह्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे आणि अशा पद्धतीने लोकांच्या हितासाठी जे कोणी कॉन्ट्रॅक्टर कामं करत असतं त्यांच्या पहिले पदरचे पैसे तिथे टाकत असतात आणि त्याच्यानंतर पूर्ण काम झाल्याच्यानंतर मित्रांनो ज्यावेळेला त्यांचे पैसे त्यांना परत मिळण्यासाठी त्यांना वारंवार त्या कार्यालयाकडे तगादा लावायला लागतो आणि त्याच्यानंतर ते त्यांची कामं करत नाही, नंतर विशिष्ट पैशाची मागणी करतात आणि त्याच्यानंतर मित्रांनो कशा पद्धतीने त्या कॉन्ट्रॅक्टरचे हाल होतात हे आपल्याला माहिती आहे. मागच एक जलजीवनचं कोणतरी कॉन्ट्रॅक्टर होतं, त्यांनी एक आत्महत्या केलेली आहे. मित्रांनो, असो अशा पद्धतीने हे काल बातमी झाली, याच्यामध्ये जास्त काही मला सांगायचं नाही आहे, परंतु अशा पद्धतीने रायगड जिल्हा परिषद आता टार्गेटवर आलेली आहे. दर काही महिन्यानंतर रायगड जिल्हा परिषदेमध्ये अशा पद्धतीने लाच घेतानाचे प्रकार हे घडत आहेत, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. मला वाटते सत्तेतील आमदार, विरोधक यांनी ह्या गोष्टीवर आवाज उठवायला पाहिजे की जेणेकरून सरकारी अधिकारी जे आहेत, जवळजवळ मला वाटते 2-3 वर्ष झाले असतील रायगड जिल्हा परिषदेच्या कामकाजावर प्रशासक नेमून, कारण की रायगड जिल्हा परिषदेची जी काही मुदत होती ती संपलेली आहे आणि त्याच्यानंतर आता तिथे प्रशासक आहे. आणि मित्रांनो, तिथं निवडणूक नसल्याकारणाने, लोकप्रतिनिधी नसल्याकारणाने अशा पद्धतीने हे सरकारी अधिकारी आहेत हे कशा पद्धतीने काम करत आहेत हे आपण आजच्या कालच्याच्या विषयाने किंवा या प्रसंगाने पाहिलं असेल. तर मित्रांनो, लवकरात लवकर निवडणूक होऊ द्या आणि जेणेकरून निवडणूक झाल्याच्यानंतर हे जे लोकप्रतिनिधी आहेत तिथे गेल्यानंतर या अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना कुठेतरी चाप बसायला पाहिजे. असो मित्रांनो, अशा पद्धतीने एक छोटीशी मागणी, छोटीशी माहिती ही फार महत्त्वपूर्ण माहिती होती, म्हणून मी मित्रांनो तुमच्यासाठी माहिती बनवली. याच्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे ते आपण बघूया. तुर्तास मित्रांनो, ह्याच्यामध्ये जास्त काही सांगायची मला आवश्यकता वाटत नाही आहे. इथेच थांबतो. धन्यवाद.